Expand the theme. Writing स्किलमधील या क्वेश्चनमध्ये आपल्याला जे अनेक क्वेश्चन येतात त्यामध्ये STORY WRITING म्हणजे स्टोरी बिल्डिंग हा एक प्रश्न विचारला जातो. बऱ्याच मुलांना प्रश्न पडतो की स्टोरी कशी लिहायची, तर त्याचे सर्व मेन पॉईंट्स, स्टोरी कशी लिहायची या सर्व गोष्टींचा अभ्यास आपण मागील व्हिडिओमध्ये केला. त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की स्टोरी लिहित असताना आपण कोणत्या कोणत्या मुद्द्यांचा मुद्दे आपण लक्षात घेतले पाहिजेत. तर मुलांनो, आजही पुन्हा एकदा आपण पाहूया की स्टोरी लिहित असताना कोणते कोणते मुद्दे लक्षात घ्यायला पाहिजेत आणि स्टोरी नेमकी कशी लिहायला पाहिजे. मुलांनो, तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की टाकेल, तर तो व्हिडिओ पण जरूर पहा, कारण त्यामध्ये मी तुम्हाला समजावून सांगितलं होतं की जर STORY WRITING लिहिण्यासाठी बिगिनिंग दिलेली असेल, सुरुवात दिलेला असेल तर स्टोरी कशी लिहायची. आज आपण पाहणार आहोत, बघा, जर स्टोरीचा एंड दिला असेल, पहा इथे तुम्हाला दिसेल हा डॅश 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 दिलेला आहे, thus and thus I was praised for my honesty in the class. हे स्टोरीचे पॉईंट्स आहेत दिलेले इथं, हा आहे एंड. आणि क्वेश्चन बघा, write a story with the help of given ending and suggest a suitable title for it. आता मुलांनो, मी आज तुम्हाला अशा प्रकारे एंडिंग दिल्यावर स्टोरी कशी लिहायची हे तर मी सांगणारच आहे, पण तुम्हाला दिसत असेल मुलांनो की मी इथे तुम्हाला काही मराठीत सुद्धा पॉईंट लिहिलेले आहेत. तर असं करण्याचं कारण असं आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मला कमेंट आल्या होत्या, मेसेज आले होते की मॅडम आम्हाला स्टोरी इंग्रजीमध्ये नेमकी कशी लिहावी ते अवघड जातं, आम्ही ती मराठीत करू शकतो पण ती नेमकी इंग्रजीतच वाक्य करत असताना आमच्या वाक्यरचना चुकतात. तर त्यांच्यासाठी मी आज मुद्दाम घेऊन आलेली आहे की आपण मराठीमध्ये विचार करत असतो आणि नंतर आपण ते इंग्रजीमध्ये लिहित असतो, म्हणजे थोडक्यात आपण मराठी ट्रान्सलेशन इंग्लिशमध्ये करत असतो. तर ते करत असताना आपल्या चुका होऊ नयेत म्हणून आपण काय काळजी करायची, तर पहा त्यासाठीची ही एक महत्त्वाची ट्रिक मी तुमच्यासाठी घेऊन आले. चला तर मग जास्त वेळ न घालवता आज आपण ती ट्रिक पाहूया. तर मुलांनो, लाईक जरूर करा, कारण हा व्हिडिओ जो आहे तो अतिशय इंटरेस्टिंग होणार आहे. मराठीमध्ये वाक्य तुम्हाला बनवता येतात, स्टोरी बनवता येते, पण ती इंग्रजीत ॲक्च्युअल कशी करावी वाक्य न चुकता ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर लाईक जरूर करा, व्हिडिओ शेअर जरूर करा, कारण या पद्धतीने कदाचित पहिल्यांदाच यूट्यूबवर व्हिडिओ बनत असेल की मराठीमधनं अगदी मराठीतल्या वाक्यावरून एक एक इंग्रजी वाक्य मी तुम्हाला इथे करून दाखवणार आहे आणि ते करत असताना आपल्या चुका होऊ नयेत त्यासाठी आपण काय करायचं तेही मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग बघूया आपण एंड दिलेला असेल तर स्टोरी कशा पद्धतीनं लिहायची, त्याचबरोबर मराठीत मला येते पण इंग्रजीत येत नाही, तर मी काय करावं ते आपण इथे पाहूया. तर मुलांनो, स्टोरी लिहित असताना महत्त्वाचे मुद्दे जे लक्षात घ्यायचे आहेत ते महत्त्वाचे मुद्दे लक्षात घ्यायचे आहे की सुरुवात आणि शेवट हा प्रॉपर झाला पाहिजे. त्याचबरोबर स्टोरी ही पास्ट टेन्समध्येच लिहिल्या गेली पाहिजे. प्रेझेंट टेन्स आपण फक्त आणि फक्त डायलॉग लिहिताना वापरू शकतो, बाकी सगळे वाक्य तुम्हाला पास्ट टेन्समध्ये लिहायचे असतात. तीन ते चार पॅरेग्राफ जरूर पाडा. त्यानंतर त्यामध्ये ट्विस्ट द्यायला विसरू नका. काहीतरी वेगळी अशी आयडिया, काहीतरी अशी स्टोरी लिहा की तुमची स्टोरी वाचत राहावीशी वाटेल. कसं लिहायचं ते बघूया. हे झाले सर्व मेन पॉईंट्स. या पॉईंट्सच्या आधारे बघा स्टोरी कशी लिहायची. सी here, फक्त तुम्हाला इथे एंड दिलेला आहे. आता एंडवरून अगोदर सर्वात प्रथम लक्षात घ्यायचं आहे की नेमकं स्टोरीची थीम काय आहे. कीवर्ड लक्षात घ्या म्हणजे थीम लक्षात येईल. बघा, and thus I was praised for my honesty, माझ्या प्रामाणिकपणाबद्दल, ऑनेस्टीबद्दल आहे इन the class. फक्त शेवट दिलेला आहे की आणि मग माझं खूप कौतुक झालं माझ्या प्रामाणिकपणाबद्दल. म्हणजे आपल्याला अशी काहीतरी गोष्ट लिहावी लागणार आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला प्रामाणिकपणा दाखवायचा आहे आपला स्वतःचा. तो या पद्धतीनं बघा, आता खूप जणांना इंग्रजीमध्ये डायरेक्ट लिहिता येत नाही किंवा ते अवघड जातं आहे किंवा ते लिहित लिहित असताना वाक्यरचना जी आहे ती मागे पुढे करतात आणि मग त्या वाक्यरचनेला मार्क्स पडत नाहीत, WRITING SKILL ही बरोबर येत नाही. तर आता बघूया आपण, समजा आता एक प्रॅक्टिस अशी करा, एक ट्रिक अशी मी तुम्हाला सांगते आहे की जे बिगिनर्स आहेत, ज्यांना तसं हार्ड वाटतं आहे, तर त्या सर्वांनी अगोदर काय करावं, तर थोडक्यात अशा पद्धतीनं प्रॅक्टिस करेपर्यंत, फक्त एक दोन तीन स्टोरीज लिहून पाहीपर्यंत तुम्ही या पद्धतीनं अगोदर मराठीमध्ये वाक्य जर लिहिलेत आणि नंतर ते इंग्लिशमध्ये जर ट्रान्सलेट केलेत तर तुम्हाला सोपं जाईल. तुम्ही म्हणाल मॅडम मग प्रत्येक वेळेस एक्झाममध्ये असं करायचं का, तर नाही. फक्त तुम्हाला थोडी प्रॅक्टिस होईपर्यंत तुम्ही या मेथडनी करा आणि नंतर पहा तुम्ही तीन चार स्टोरीज लिहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच आपोआप मनाने इंग्रजीमध्ये वाक्य लिहायची ती सवय लागेल आणि तुम्ही अगदी डायरेक्ट इंग्लिशमध्ये नंतर लिहू शकाल. पण सुरुवातीला मात्र ज्यांना कोणाच्या वाक्यरचना चुकत आहेत तर त्यांनी या पद्धतीनं जर तीन चार स्टोरीज लिहिल्या तर नक्कीच तुम्हाला त्यामध्ये फरक दिसून येईल. सध्या ही जी आपली WRITING SKILL IMPROVEMENTची जी सिरीज आहे त्यामध्ये मी तुम्हाला हे सर्व वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रिक्स सांगते आहे की कशा पद्धतीनं आपण आपली WRITING SKILL ही सुधारता येते आपल्याला. तर बघा, आता पहा मी अशा पद्धतीनं काही पॉईंट्स सुरुवातीला आपण लिहिलेले आहेत. मी ही मराठीत स्टोरी लिहून घेतलेली आहे की मी नववी वर्गात शिकत होते, मी एक साधारण विद्यार्थिनी होते, मी एवढी लाजाळू होते की सहजपणे कुणाला बोलतही नसे. आता हे जे वाक्य मी लिहिलेले आहेत किंवा तुम्ही लिहाल तर तेही लक्षात घ्या की ते तुम्हाला शॉर्ट शॉर्ट वाक्य लिहायचे आहेत, छोटे छोटे वाक्य लिहायचे आहेत, कारण तुम्हाला ते पुन्हा इंग्लिशमध्ये लिहायचे आहेत. सो वाक्य बघा आता मी कशा कशा पद्धतीनं ते इंग्लिशमध्ये केलेले आहेत तेही मी तुम्हाला इथे दाखवते. पहा, इथे पहिलं वाक्य आपण लिहिलेलं आहे, मी नववी वर्गात शिकत होते. सो स्टुडंट्स लिहित असताना आता हे वाक्य मला इंग्लिशमध्ये लिहायचं आहे, तर सर्वात प्रथम लक्षात घ्या ह्या वाक्यातला सब्जेक्ट. तर वाक्यातला सब्जेक्ट आहे मी, म्हणजे इथे लिहिणार आपण आय. शिकत होते, होते हे वर्ब आहे. आपली रचना कशी असते, सब्जेक्ट प्लस वर्ब लिहावा लागतो आपल्याला, म्हणून होतेसाठी मी लिहिलं आहे वॉज, म्हणून I was म्हणजेच मी शिकत होते. आता आपल्याला माहिती आहे की शिकत होते त्यासाठी आपण स्टडी शब्द घेतलेला आहे, वर्ब घेतलेला आहे. याचा अर्थ मी नववी वर्गात शिकत होते म्हणजे हा पास्ट कंटिन्युअस झाला. त्याच्या सूत्रानुसार आपण वाक्य केलेलं आहे I was studying in the ninth class. Okay, म्हणजे पहिले सब्जेक्ट घ्या, त्यानंतर हेल्पिंग व्हर्ब घ्या, त्यानंतर मेन व्हर्ब घ्या. बघा इथे वाक्यात सुरुवातीचा शब्द हा सब्जेक्ट असेल आणि सगळ्यात शेवटचा शब्द हा हेल्पिंग व्हर्ब असेल. आता शिकत होते हा होते हा हेल्पिंग आहे आणि शिकत हा मेन व्हर्ब आहे, म्हणजे एवढा दोन्ही मिळून शिकत होते हा व्हर्ब होईल. म्हणून मी या पद्धतीनं वाक्य केलेलं आहे, तुम्हीही याच पद्धतीनं करा. पहिले सब्जेक्ट लिहा, नंतर हेल्पिंग व्हर्ब लिहा, त्यानंतर याच वाक्यातला शिकणे हा मेन व्हर्ब लिहा. शिकत होते म्हटलेलं आहे म्हणजे I N G लावावं लागेल, म्हणून स्टडिंग केलेलं आहे. सो अशा पद्धतीनं आपण हे वाक्य बनवले. आता दुसरं बघा, मी एक साधारण विद्यार्थिनी होते. मी, मीसाठी सब्जेक्ट I, साधारण विद्यार्थिनी होते, होतेसाठी वॉज. पहिले सब्जेक्ट घ्यायचा आहे. मराठीच्या वाक्यरचनेत पहिला सब्जेक्ट असतो आणि सगळ्यात शेवटी व्हर्ब असतं. तर पहिले आपल्याला इंग्लिशमध्ये लिहिताना मात्र सब्जेक्ट लिहा, त्यानंतर व्हर्ब लिहा. हेल्पिंग अगोदर लिहायचं आणि वाक्यात मेन असेल तर त्यापुढे मेन लिहायचं, नसेल तर फक्त हेल्पिंग लिहायचं. जसं इथे वाक्यात फक्त हेल्पिंग आहे बघा, मी एक साधारण विद्यार्थिनी होते. I was a common student. मी एक कॉमन स्टुडंट होते, साधारण विद्यार्थी होते. आता पुढचं वाक्य दिलेलं आहे की मी एवढी लाजाळू होते की सहजपणे कुणालाही बोलत नसे. आता तुम्हाला याचं वाक्य इंग्रजीत करता आलं तर ओके. समजा तुम्हाला जर जमनं गेलं की नेमकं आता हे कसं लिहू बाबा, मी मराठीत तर लिहिलंय, तर तुम्ही एवढं छोटे छोटे वाक्य घेऊ शकता. मी एवढी लाजाळू होते असं आपल्याला वाक्यरचना इंग्रजीत कदाचित जमणार नाही. तुम्हाला जर ती जमत नसेल तर तुम्ही असं लिहू शकता की I was shy, I was a shy student, असंही तुम्ही लिहू शकता. आता ह्याच्यात पुढे मी लिहिलेलं आहे की सहजपणे कुणाला बोलत नसे. आता समजा अशी वाक्यरचना नाही जमली तर तुम्ही एवढं तर वाक्य लिहू शकाल की मी कुणाला बोलत नसे. सो तुम्ही इथं लिहू शकता की I not I did not speak to anyone.
म्हणजे इथे पहा, मी वेगळं वाक्य लिहिलेलं आहे. मी इथे टूची रचना घेऊन हेच वाक्य केलेलं आहे. पण तुम्हाला जर अशा प्रकारचं वाक्य नाही जमलं, आणि बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्याला त्या वाक्याचा एक्झॅक्ट इंग्रजीमध्ये वाक्य करता येत नाही, तेव्हा बघा अशा पद्धतीनं विचार करायचा की मी कसं लिहू शकेल ह्या वाक्याला, मी एवढी लाजाळू होते की. मग तुम्ही सरळ लिहा की मी लाजाळू होते, हे तुम्हाला करता येईल. मग तुम्ही लिहू शकता की I was shy. Bus simple, I was आणि शाय, होते, होतेसाठी वॉज. सो पण मी इथे बघा वाक्य कसं केलं आहे, I was too shy to speak easily. हे असं केलेलं आहे कारण तुम्हाला माहिती आहे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या वाक्यरचना ज्या आहेत त्या वापराव्या लागतात, जेणेकरून की आपल्याला आउट ऑफ मार्क्स पडले पाहिजेत. तर त्यासाठी वेगवेगळ्या कन्स्ट्रक्शन म्हणून मी इथे टूची रचना वापरलेली आहे. तुम्हाला नाही जमली तर मी आत्ता सांगितल्याप्रमाणे छोटे छोटे वाक्य बनवू शकता. तसंच पुढचं वाक्य बघा, पण मी दयाळू तसेच एक प्रामाणिक व्यक्ती होते. तसेच बघा मी ॲज वेल ॲजचा वापर केला आहे. बट I was kind, पण मी दयाळू होते म्हणून बट I was kind, तसेचसाठी as well as very honest person. Okay, तसंच बघा आता एके दिवशी मला शाळेत एक पॉकेट सापडले. आता एके दिवशीसाठी शब्द लिहिला मी वन डे. त्यानंतर मला शाळेत एक पॉकेट सापडले. मला म्हणजे इथं बघा आता मलासाठी मीच शब्द घ्यावा लागतो. सो बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांना कन्फ्यूज होतं की आता मलासाठी मी काय शब्द घेऊ, तर आय शब्दाचा अर्थ मी आणि मला असा दोन्हीही असतो. त्यामुळे इथे लिहिणार आहे मी आय. मला सापडले, सापडण्यासाठी शब्द आहे फाउंड. बघा मला हा कर्ता आहे, शाळेत एक पॉकेट सापडले, सापडले हा वर्ब आहे म्हणून मी इथे लिहिलेला आहे आय हा सब्जेक्ट, सापडण्यासाठी लिहिलं मी इंग्लिश सापडले, found, I found a pocket, कुठे सापडले? In my school. I found a pocket in my school. Okay, so कुठे सापडलं काय नाही, अगोदर सब्जेक्ट, नंतर वर्ब आणि नंतर ऑब्जेक्ट, आणि ऑब्जेक्ट झाल्यावर तुमच्या वाक्यात जे काही इतर शब्द असतील ते तुम्ही सगळ्यात शेवटी लिहायचे असतात. I found a pocket in my school. तशाच पद्धतीनं बघा नेक्स्ट सेंटेन्स बघूया. मी ते उचलले आणि उघडले. तर मी ते उचलले, मी, मीसाठी अगेन सब्जेक्ट घेणार आपण आय, उचललेसाठी वर्ब घेतलाय मी पिक्ड it, ते उघडले म्हणून I subject, verb आणि ऑब्जेक्ट it and उघडले, ओपन्ड it, ते उघडलं मी. मला आश्चर्याचा धक्काच बसला. बघा मराठी वाक्य पहा आणि नंतर इंग्रजी पहा. मला आश्चर्याचा धक्काच बसला. आता मी हे वाक्य असं साधं लिहिलं नाही की I was surprised, हे मी थोडंसं एक्सक्लामेटरी केलेलं आहे की how surprised I was. तुम्ही असंही लिहू शकता की I was very much surprised.
असंही वाक्य करू शकता. त्यात दोन हजार रुपयाची एक नोट होती. बघा आता त्यात होती, त्यामुळे आपल्याला इथं वाक्यरचना घ्यावी लागते there were. तिथे होती, तिथे, तिथे होती, इथे होती, अशासाठी आपण देअरची रचना वापरत असतो. There were two thousand rupees note in that pocket. आता ह्या वाक्यात बऱ्याच जणांना सब्जेक्ट कोणता घ्यावा हे समजत नाही. तर असं जेव्हा वाटेल तेव्हा थोडं वाक्य एक दोन वेळेस वाचा, म्हणजे सब्जेक्ट कोणता घ्यायचा याची कल्पना येऊ शकते. तर तिथे होतं, इथे होतं, असं जर वाक्यरचना असतील तर आपण देअरची रचना घेत असतो किंवा घ्यायला पाहिजे. त्यानंतर बघा, मी प्रथम ठरवले की मुख्याध्यापकाला ती वापस द्यावी. I decided to return it to the headmaster. Okay, I decided, मी ठरवले. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल आता की आपण वाक्य इंग्रजीत लिहित असताना सर्वात प्रथम हा मराठीतल्या वाक्यातला पहिला शब्द घेतो आणि सगळ्यात शेवटचा शब्द दुसऱ्यांदा घेतो. ओके, वापस द्यावी हे व्हर्ब आहे. मी ठरवले, प्रथम मी ठरवले, मी ठरवले म्हणून I decided to return, ठीक आहे, to return it to the headmaster. बघा इथे पॅरेग्राफ चेंज केलेले आहेत, मी मराठीमध्ये लिहिलं आहे. इथल्या इथे तुम्हाला समजावून सांगायला सोपं जावं म्हणून मी इथे वन लाईन सोडलेल्या नाहीत, परंतु तुम्हाला इथे लक्षात येईल की इथे मात्र आपण एक एक पॅरेग्राफ झाल्याच्या नंतर वन वन लाईन आपण सोडतो आहोत, कारण आपल्याला पॅरेग्राफ सोडण्यासाठी वन लाईन ब्लँक सोडावी लागते. आता पहा, पण नंतर मला एक कल्पना सुचली. तर कल्पना सुचण्याचं हे वाक्य पाठच करा. But I had an idea, मला एक कल्पना सुचली. हे वाक्य तुम्हाला STORY WRITING मध्ये कुठेही कामाला येणार आहे. सो हे सेंटेन्स लर्नच करा. I had an idea. खूप विद्यार्थी लिहितात I was an idea, so it will wrong. तर त्यासाठी लिहायचं आहे I had an idea. So बघा आयडिया आलेली आहे. I check the pocket. आता बघा मी इथलं वाक्य केलं होतं, मी ते पॉकेट पुन्हा तपासले. तुमच्या स्टुडंट लक्षात येत असेल की मी असे छोटे छोटे वाक्य केलेले आहेत. बघा, मी ते पॉकेट पुन्हा तपासले. तुम्ही मराठीतच लिहित असताना खूप मोठे असे वाक्य लिहूच नका. तुम्ही अगदी छोटे छोटे वाक्य बनवा, म्हणजे ते वाक्य तुम्हाला इंग्लिशमध्ये लिहायला अतिशय सोपं जाईल. मी सब्जेक्ट घेतला, तपासले, तपासलेसाठी चेक शब्द आहे, I checked the pocket, पुन्हा तपासले म्हणून वन्स अगेन. ओके, सो अशा पद्धतीनं वाक्यरचना करताना पहिले कर्ता, नंतर व्हर्ब, नंतर ऑब्जेक्ट आणि नंतर कॉम्प्लिमेंटरी वर्ड्स, असाच तुम्ही प्रयत्न करा.
सो अशा पद्धतीनं पुन्हा लिहिले मी, मला एक आधार कार्ड सापडले, त्यावर पत्ता होता, मी त्या पत्त्यावर पोहोचले, त्या व्यक्तीला विचारले. बघा आता मला एक आधार कार्ड सापडले, I found, काय फा-, सापडलं? Aadhaar card. I found Aadhaar card. There was an address. बघा आधार कार्ड सापडले, त्यावर पत्ता होता. मी म्हटलं तुम्हाला, तुम्ही स्वतः मराठीतच करताना वाक्य अगदी छोटे लिहा, अगदी छोटे. सुचलं नाही तर पुन्हा विचार करा की मी या मोठ्या वाक्याचं छोटं वाक्य कसं बनवेल, आणि छोटे छोटे वाक्य करा, म्हणजे ते तुम्हाला इंग्लिशमध्ये लिहायला अतिशय सोपं जाईल आणि मग तुमची एकही ग्रामरची मिस्टेक होणार नाही. आणि ग्रामरच्या मिस्टेक झाल्या तर एक मार्क मायनस होतो, हे तुम्हाला माहिती आहे. कारण ह्या स्टोरी बिल्डिंगमध्ये पहा, तुम्हाला इथे जे तुम्ही टायटल देता इथे तुम्हाला एक मार्क असतो. तुम्ही सुरुवात कशी केलेली आहे, शेवट कसा केलेला आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे अजून शेवट कसा करायचा आहे, तर त्याला एक मार्क असतो. गिव्हन पॉईंट्स जे सर्व तुम्ही लिहिलेले असतात, स्टोरी आवश्यक आहे ते सर्व पॉईंट्स, तर हे सर्व गिव्हन पॉईंट्सला तुम्हाला टू मार्क्स असतात आणि वन मार्क हा ग्रामरला असतो. सो स्टुडंट्स, या पद्धतीनं तुम्हाला अशा पद्धतीनं एक एक वाक्य लिहायचे आहे. So there was an address, त्याला ॲड्रेस सापडला त्याच्यामध्ये आधार कार्डवर. I went there, ठीक आहे, आधार कार्डवर पत्ता होता, मी त्या पत्त्यावर पोहोचले, त्या पत्त्यावर मी पोहोचले. So I went there. Okay, पोहोचण्यासाठी शब्द नाही सापडला तर तुम्ही इथे वेंट लिहू शकता, रीच लिहू शकता. त्या व्यक्तीला नाव विचारले व ते पॉकेट त्या माणसाला वापस दिले, म्हणून मी लिहिलंय I asked, नाव विचारले, I asked the name, I return that pocket to the man किंवा टू that man. मग पुढे काय लिहिले, ती व्यक्ती माझ्या वर्गमैत्रिणीचे वडील होते, म्हणून मी ते वाक्य लिहिले, he was father of one of my classmate. माझ्या क्लासमेटपैकी एका क्लासमेटचे ते वडील होते. सो पहा पुन्हा मी लिहिलंय, he started to give me prize but I said. आता इथे बघा डबल इन्व्हर्टेड कॉमात वाक्य लिहिलंय, कारण तुम्हाला मी सांगितलं होतं की डायरेक्ट स्पीचमध्ये आपल्याला वाक्य जेव्हा लिहितो तेव्हाच आपण प्रेझेंट टेन्स वापरू शकतो. मी तुम्हाला सांगितलं की STORY WRITING करताना स्टोरी ही पास्ट टेन्समध्येच लिहिल्या गेली पाहिजे, पण आपण प्रेझेंट टेन्स कुठे घेऊ शकतो, तर पहा अशा पद्धतीनं डायलॉग लिहिला आहे मी, म्हणजेच डायरेक्टचं वाक्य आहे हे. या डायरेक्टमध्ये पहा कसं वाक्य आहे, इथं प्रेझेंट टेन्स आपण वापरू शकतो. No sir, it is my duty. ते प्राईज देऊ करतात तेव्हा मी काय म्हटलं, no sir, it is my duty. Is, मी इथे इज लिहिलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की आपण प्रेझेंट टेन्स हा डायलॉगमध्ये वापरू शकतो. He thanked me, त्यांनी माझे आभार मानले. आता मी इथे तुम्हाला खूप छोटे छोटे वाक्य दाखवलेले आहेत. प्रॅक्टिससाठी सुरुवातीला तुम्हीही अशाच पद्धतीचे छोटे छोटे वाक्य लिहा. त्यानंतर तुम्हाला जसं जसं जमायला लागेल, तुम्हाला लक्षात येईल की अरे, मला आता हे किती सोपं वाटते की वाक्य किती छान छान लिहायचे असतात आणि छोटे छोटे वाक्य आपल्याला पटपट इंग्लिशमध्ये यायला लागलेत. मग तुम्ही अजून थोडंसं मोठ्या वाक्यरचना नक्की करू शकाल. मला माहिती आहे की तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडत असणार आहे. सो वाट कशाची बघताय? सो लाईक जरूर करा, जेणेकरून मला पण मोटिवेशन मिळेल की मीही अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या ट्रिक्स तुमच्यासाठी घेऊन येईल. आजच मला एका स्टुडंटने विचारलं, तो स्टुडंट खूप परेशान होता की मराठीत तर सगळं येतं आहे ना मॅडम, पण इंग्लिशमध्ये का नाही जमत आहे? तर त्यासाठीच मी तुम्हाला अशा पद्धतीची ट्रिक घेऊन आले. तर पहा, पुढे आता मी मराठीतलं न दाखवता डायरेक्ट इंग्लिशमधलं दाखवते. The news spread next day in my school. Not only the teachers but also headmaster, classmates, everyone praised me. बघा, इथे पुन्हा मी not only but अल्सोचं वाक्य घातलेलं आहे. अंडरलाईन पण करायचं आहे आपल्याला मेन मेन पॉईंट्सला, तेही विसरू नका. How happy I was. Again me excited एक्सक्लामेटरीचं sentence वापरलेलं आहे की मी किती आनंदी होते, because I was just a shy है ना, शाय गर्ल. मी खूप लाजाळू व्यक्ती होते, लाजाळू मुलगी होते, पण तरी सर्वजण माझं प्रेज करत होते, कारण and thus I was praised for my honesty. माझ्या प्रामाणिकपणामुळे हे झालं. बघा, हा एंड दिलेला होता आपल्याला क्वेश्चनमध्ये, तो मी जशाला तसा शेवटी लिहिला आहे. And thus I was praised for my honesty in the class. See here, इथं मी तोच लिहिलेला आहे. सो अशा पद्धतीनं त्यांनी दिलेला एंड हा तुमच्या एंडमध्ये आला पाहिजे. त्यानंतर ह्या स्टोरीवरनं आपल्याला काय शिकता आलं तो आपल्याला लिहायचा असतो. याला म्हणू आपण एंड प्रॉपरली करणं. हा पॉईंट आणि हा पॉईंट, याला म्हणायचं एंडिंग, प्रॉपर एंडिंग. तर तुम्हाला प्रॉपर एंडिंग आणि प्रॉपर बिगिनिंगसाठी पण मार्क्स दिलेले आहेत, एक मार्क त्यासाठी आहे. त्यासाठी मोरल शेवटी लिहा म्हणजे लिहा. मोरल म्हणजे काय, तर या गोष्टीवरून आपल्याला काय शिकायला मिळालं. आता इथे तुम्ही प्रेझेंट टेन्स वापरू शकता. Honesty is always rewarded. Honesty is a good policy. So अशा प्रकारे मी वाक्य लिहिले किंवा तुम्हाला अजून सिंपल लिहिता आलं तरीही काही हरकत नाही, तुम्ही ते लिहू शकता. तर मुलांनो, व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, मला खात्री आहे. जे काही अगदी साधारण कच्चे विद्यार्थी आहेत, ज्यांना इंग्रजीमध्ये लिखाण करण्याची भीती वाटते, त्यांना जरूर हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या नवनवीन ट्रिक मी तुमच्यासाठी दररोज घेऊन येत असते, त्या तुम्हाला पाहायला मिळतील, ऐकायला मिळतील आणि तुमचं रायटिंग स्किल जे आहे ते नक्कीच सुधारेल. Thank you students, thank you for watching. Channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स वेळेवर मिळतील. Thank you so much.